बक्षी हिप्परगेचे सरपंच प्राध्यापक विश्रांत गायकवाड यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बक्षी हिप्परगे या गावातील विद्यमान सरपंच तथा प्राध्यापक विश्रांत गायकवाड यांनी मंगळवारी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत विश्रांत गायकवाड यांनी गळ्यात काँग्रेसचा शेला घातला. यावेळी माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, शहर अध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, सोलापूर जिल्हा दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे, अशोक देवकते, संजय हेमगड्डी, बाळासाहेब शेळके, भीमाशंकर बिराजदार आदी उपस्थित होते.
गुढी उभारलेली आहे, काय सांगाल?
आज आमच्या अध्यक्षांनी विशेषतः चेतन नरोटे आणि त्यांच्या सहकार्याने आज इथं गुढी उभारलेली आहे आणि हे चैत्रामध्ये गुढी हा समारंभ आमच्या सगळ्या नुसतेच हिंदू नाही पण मुसलमानी आता एवढे कितीतरी याच्यात सामील झालेले आहेत. या सगळ्यांनी मिळून ही गुढी उभी केलेली आहे आणि ह्या गुढीच्या माध्यमातून आपण सगळ्यांना हा शुभ संदेश देतो आहोत की हे येणारे वर्ष, येणारे 5 वर्ष काँग्रेस पक्षाला सुखाचे, समृद्धीचे आणि विजयाचे जावो अशा प्रकारची इथं प्रार्थना आम्ही करतो आहोत. आज इथं आणखीन एक कार्यक्रम म्हणजे आमच्या दैठण्याचे बक्षी हिप्परग्याचे प्रिन्सिपल विश्राम गायकवाड हे आज काँग्रेसमध्ये जॉईन होतात, ते इथंच आहेत. तर आत्तापर्यंत ते दुसरीकडे होते, पण त्यांचे भाऊ आमच्याबरोबर पूर्वी खूप मोठ्या प्रमाणामध्ये जॉईन व्हायचे आणि आज ते इथं आलेत, तोही समारंभ आहे इथे आज. मी सगळ्यांना, आपल्यासहित सगळ्यांना शुभेच्छा देतो.